प्रत्येक प्रांतागणिक संस्कृती बदलते असंच काहीचं मिसळच्या बाबतीत आढळून येते मिसळ म्हणजे महाराष्ट्राच्या रांगड्या मातीतला पदार्थ पण महाराष्ट्रातील प्रत्येक शहरामध्ये हीच वेगळी चव चा चाखायला मिळते पुणेरी मिसळ कोल्हापुरी मिसळ नाशिकची मिसळ यासारख्या अनेक शहरामध्ये मिसळीचे वेगळी चव खायला मिळते पण त्यातल्या त्यात आपला झणझणीतपणा जन आणि तरेबाज ठसक्यासाठी ओळखली जाणारी मिसळ म्हणजे कोल्हापुरी मिसळ पण ही मिसळ खाण्यासाठी तुम्हाला कोल्हापूर गाठायची अजिबात गरज नाही पुण्यात सुरू झाली आहे भाई मिसळ अस्सल कोल्हापुरी चव असणारी मिसळ पुण्यातील एम एच बारा पावभाजी शेजारी रस्तापेट पुणे येथे सुरू झाली आहे आज एकदम सुंदर चविष्ट कोल्हापूरमधली मिसळ खातोय असं वाटतंय जे काय वैशिष्ट्य म्हणजे बेसिकली पुण्यामध्ये ज्या बाकीच्या मिसळ असतात त्याच्यामध्ये थोडं तर्रीचा प्रकार जास्ती असतो इथे जेवढं कोल्हापूरमध्ये जे मिळतं मटकीचा प्रकार बटाटा बाकी आपली जी भाजी आहे आणि जे सॅम्पल दिलेलं आहे तो थोडा कोल्हापूरच्या टेस्टचा थोडासा फील येतो आहे अतिशय म्हणजे हंड्रेड पर्सेंट म्हणू शकत नाही पण क्लोज आहे त्याच्या नाईन्टी पर्सेंट तरी ते कोल्हापूरची टेस्टला जवळ जाण्याचा दा प्रयत्न केलेला आहे हो हो oh, हंड्रेड oh, yes. पर्सेंट येस हंड्रेड पर्सेंट यावं सगळ्यांनी एकदा तरी आस्वाद घ्यावा कारण आस्वाद घेतल्याशिवाय आपण कंपेरिजन करू शकणार नाही सगळ्यांनी एकदा तरी टेस्ट घ्यावी एकदा बघावं आणि मग आपला जो काही प्रतिसाद आहे तो लोकांनी द्यावा माझं नाव वर्षा नितीन गायकवाड भाई मिसळ म्हणजे असं काही भाई वगैरे काही नाही आहे पण पुणेकरांमध्ये ज्या काही मिसळ आहेत तर त्या सगळ्या मिसळां मिसळमध्ये हे इथं काहीतरी नवीन करायचं किंवा त्याच्यामध्ये भाई व्हायचं असं नवीन काहीतरी कन्सेप्ट तुम्हाला द्यायची असा आमचा प्रयत्न आहे सगळे कोल्हापूरचे हो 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 म्हणजे मिसळमध्ये वापरणारे म्हणजे शेव चिवडा पापडी किंवा इवन पाणी सुद्धा आम्ही कोल्हापूरचंच वापरतो मसाले पण कोल्हापूरचेच आहे हो फरक जाणवतो कारण कोल्हापूरच्या पाण्यामध्ये आणि पुण्याच्या पाण्यामध्ये खूप फरक आहे हो हो मिसळ कमी तिखट पासून ते जास्त तिखटपर्यंत मिसळ दिली जाते ॲक्च्युली माझं माहेर पुण्याचं आहे आणि सासर कोल्हापूर आहे तर कोल्हापूरमध्ये मिळणारी मिसळ म्हणजे पुण्यामध्ये मिळत नाही आणि जी पुण्यामध्ये मिळती ती कोल्हापूरसारखी नसती त्यामुळे कोल्हापूरसारखी मिसळ पुण्यामध्ये देण्यासाठी को कोल्हापुरी मिसळ चालू कर केली आहे खूप छान खूप छान रिस्पॉन्स आहे लोकांना मिसळ खूप आवडती आहे आणि लोकं रिपीट कस्टमर्स आहेत आणि खूप म्हणजे असं आवर्जून मिसळ खायला येणारे खूप आहे सेकेंड दुसरी ब्रांची से भविष्यात बघू पण आत्ता तरी हेच आम्ही रन करतोय <laughs> रास्तापेटमध्ये एम एच बारा पावभाजीच्या एकदमच शेजारी आहे भाई मिसळ माझं नाव कुणाल कुणालटाक रानारकासीट पुण्यामध्ये काहीतरी युनिक वेगळी चव द्यायची होती त्यामुळे म्हटलं आपण पुण्यामध्ये एक शाखा चालू करावी जे पुण्यात भेटतं ते कोल्हापूरला ना नाही जे कोल्हापूरमध्ये चव जी चव आहे ती पुण्यामध्ये द्यायची होती त्यामुळं मी ही शाखा पुण्यामध्ये चालू करत आहे चालू केलेली आहे तरी सर्वांनी अवश्य भेट द्या आता प्रत्येक ठिकाणी वेगळी नाव आहेत मिसळमधला भाई बांधण्याचं प्रामाणिक प्र करत आहे प्रयत्न करत आहे तर कोल्हापूरची नाही तर अस्सल कोल्हापूरचं चव ही आपण देत आहे

यहाँ पे तो तो एक बार पाव खा खाके जाओ